<laughs> हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आज आहे संडे आणि सात जुलै आणि त्यासोबत आहे आमचा आज काय anniversary.
anniversary.
दहा वाजलेले आहे सकाळचे आणि काहीच काम झालं नाही, सगळं पसारा तसंच पडलंय. तर आता सगळं घरातलं काम करणार. हे बघा, आणि ह्यांना पण सुट्टी आहे शाळेची, मस्त घरातच आहे. <laughs> काय कर, ही आमची कोंबडी छोटी. तर बघा आमच्याकडे ऊन किती आहे बघा, बाहेर खूप ऊन आहे आणि पाऊसच नाहीये. महिना झाला असेल पाऊस नाहीये इकडे.
खालती सोड ना तिला.
तर चला मग सगळं काम पटापट करून घेते मी आणि त्यानंतर आपण भेटूया. काहीतरी स्पेशल आज करणार. घरात घरातली सगळी कामं आता आवरलेली आहे मी आणि आंघोळी वगैरे झालेली आहे. साडे अकरा वाजलेत आणि स्वयंपाक काय करायचा म्हणून विचार चाललाय. आणि संडे पण आहे तर दुपारचं काय एवढं जेवण जात नाही, सकाळचा नाश्ता झालेला आहे. मग आता विचार चाललाय माझा पिझ्झा बनवायचा. आणि बेस तर नाही आहे घरात आणि इकडे खेडेगावात माहिती आहे बेस मिळत नाही, मग त्याच्यामुळे विचार चाललाय घरातच बेस आपण रेडी करायचा. तर एक वेळ मी बनवलेलं बेस घरी, तर छान बनलेला. तर मग आता परत मी बेस बनवेन घरातच आणि घरातच पिझ्झा आपण बनवूया. काय
हे बघा गाईज, आज मी माझ्या मम्मीच्या anniversary साठी गिफ्ट आणलं.
हां, गिफ्ट बघा काय काय आणलंय. हा, हे मुगडा आणलाय, हां हे चिप्स आणलाय आणि हे काय <laughs>
खाऊ खाऊ पाईप क्रीम पाईप क्रीम रोल
सांगा आता मी हे खाणार सगळं. गिफ्ट माझ्यासाठी गिफ्ट आहे बघा, हे सगळं खायचं. तू काय आण तू तू काय नाही आणलं?
पप्पासाठी आणले.
अच्छा, तू पप्पासाठी आणलाय आणि तुम्ही माझ्यासाठी आणलाय.
हे सगळे मी आणले. बाजू में रखो क्योंकि आपका पीस
हॅपी anniversary. असंच झेलत राहावा मला.
ए टाली वाजव, टाली वाजव.
हा जिंदगी.
मेरा केक केक से कैसे ठाली वाले.
हम्म आपका anniversary.
anniversary चा पार्टी चालू आहे यांचा.
पहिला मूग डाळ.
मस्त कुरकुरे, मूग डाळ, मजा करायला लागले.
दादा मूग डाळ घेतच नव्हता मी.
काय काय आणलंय थांबा तुम्हाला दाखवते माझ्या नवऱ्याने काय काय आणलंय. anniversary ला कसे गिफ्ट देतात बघा.
हम्म. काहीतरी स्पेशल जेवण बनवणार आहे.
स्पेशल स्पेशल काय नसतं, हे सगळं खायचं असतं anniversary ला. थांबा थांबा, anniversary ला असं आणतात चकली,
अजून ते आता आणलेला हा.
आता
हे
दिल पसंत.
त्यानंतर हे क्रीम पाव, हे टोस्ट आणि हे सगळं बिस्किट
हम्म.
आणि ते सगळं तुझं
गिफ्ट आहे बघा. हे सगळं असं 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 आणतात खायला. हे असं असं कोण देतो?
ना अजून
अजून आण, आण सामान आण.
अजून पण आहे, थांबा.
ए बाई, तोच मारायला लागली. अरे वडाला
तो शूट कोण करतो? थांब
हम्म हे
वडा लागली ती.
थांब थांब.
बर्थडे गिफ्ट आहे, सॉरी anniversary गिफ्ट एवढा सारा. हे सगळं मी खाणार आहे. बटर, हे अरे काय आहे, पिझ्झा सॉस, हे टोमॅटो सॉस, हे मका, इथं काय आहे, हे चीज.
हे दाना काढून दे, हे दाना दे तिला.
अरे रेड चिली सॉस
लोक काय काय आणतात गिफ्टमध्ये.
हम्म
आणि हा माझा नवरा बघा असा आणतो सगळं खायला आणि स्वतःच खातो. सगळे खादड प्राणी आहे घरात आमच्या.
तो तो काढून टाकला.
ते काय आणलंय हे असं, हे बघ,
अरे
हे असे हे असे बस फक्त खायला पाहिजे.
त्याला पण दाखव.
हे बघ, हे एक आलंय नवीन, ते पण खादड प्राणी.
ये टाकायचं
मग सगळ्या खानावर
दुनिया इकडची तिकडं झाली तरी चालेल, पण खायला असलं सगळं चटरपटर असलं पाहिजे, है ना हो? बरोबर ना?
मग भूक लाग,
ते बघा, तो त्याला बघा पप्पा काढून टाकला.
लोक लोक फिरायला नेतात बाहेर, पिक्चर दाखवायला नेतात, डिनरला नेतात, तुम्ही हे हे हा.
तू खा, टेन्शन घेऊ नको, तू खा.
तर चला आता पिझ्झा बनवण्याची तयारी करूया आपण. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे मैद्याचं पीठ. तर मी हे घेतलेलं आहे दोन ते अडीच कप मैदा आणि त्यात मी टाकलेलं आहे एक चमचा भरून बेकिंग पावडर आणि एक चमचा भरून साखर आणि त्यानंतर मी अर्धा चमचा ह्यात मीठ टाकलेलं आहे. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिलं आपल्याला आणि त्यानंतर दही टाकायचं आहे. तर अर्धी वाटी एवढी दही टाकली आहे मी याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक चांगला मस्त डो बनवायचा आहे आपल्याला. तर थोडंसं मी कोमट पाणी घेतलेलं आहे, कारण थंड पाणीनी हे व्यवस्थित होणार नाही, त्याच्यामुळे मी थंड थोडंसं कोमट पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही पूर्ण दहीनी पण हे करू शकता, जर तुम्हाला थोडंसंच बनवायचं असेल एक दोन पिझ्झा तर तुम्ही पूर्ण डो दहीनी बनवू शकता, म्हणजे दहीनी तुम्ही मळू शकता.
तर हे असं नरम पूर्ण आपल्याला करायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला, आणि नरम असं एकदम मऊस मऊसर आपल्याला मळायचं आहे पीठ. आणि एक अर्धा तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही किती मऊ झालेलं आहे.
सेम बाहेरचा.
पिझ्झा रेडी झालेला आहे. हे बघा, हे आता एक बनवायचं आहे, इकडे बनतोय जुगाडवाला ओव्हन आमचा कसं आहे हे बघा.
जे पाहिजे सगळं करतो.
हे गोल्डन कॉर्न पिझ्झा बनवलेला आहे मस्तपैकी. हे बघा, सुपर झालंय, सुपर सुपर डुपर हिट झालेला आहे. आता इथं आमचा पिझ्झा रेडी झालेला आहे.
बघा, अलग अलग.
हे बघा,
हे बड़ा वाला, हे स्मॉल, उसका ही वर्जन है स्मॉल में. और ये कॉर्न और हाँ अजून हे हा
हा फक्त कॉर्नचा आहे, कॉर्न अँड चीज. हे कॉर्न अँड ऑनियन, आणि याच्यामध्ये कॉर्न, टोमॅटो आणि हे कॅप्सिकम खात नाही म्हणून कॅप्सिकम बनवला नाही.
मी हे घेतो. मी हे
खावा, चला एक स्लाइस खाऊन दाखवा कसं झालंय.
त्यात त्याच्यातला उचला पाहिजे.
त्यातला एक स्लाइस खा.
सगळ्यांना एक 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 स्लाइस खायचा.
हा, ते उचला.
हा घे, एक स्लाइस घे.
ये मेरा.
उचलो. हम्म.
हा.
काय चीज बीज ना काय नाही लावत.
तो चल, तो एक उचल. थंड झाला म्हणून उचल तो एक पीस.
ऑरिगॅनो लाव ना. ए त्या त्या बेडवरती टाक.
हम्म.
आज मध्ये पण पैसे गेले ना तेवढे पैसा वसूल.
घरातच मस्त बनवलं, झालं पिझ्झा खाऊन झाले आमची anniversary है ना हो?
आम्ही तो दोन रुपये फिनिश नाही कसा मग हे वाला घे, ठीक आहे.
हा. आता काय
झालं आता काय,
पंचवीस वा करूया मस्त.
पूर्ण हा
पाचवा करणार होतो आम्ही चांगलं मस्त, आता पंचवीसवा करणार.
मला पैसे पाहिजे, मला हे नाही पाहिजे. मग पहिला बोलला तो बोलला मला पूर्ण पिझ्झा दे, मग मग एक बाईट
पंचवीस वर्षापर्यंत मी राहणार की नाही काय माहिती. हं
राहणार आता कितवा होता रे आपला?
हम्म तेरा वर्ष,
असं का?
बघा.
तेरावा तेरावी anniversary होती आपली आज.
हा
हा तेरा वर्ष पूर्ण झाले.
बघा, तेरा मेरा तेरा मेरा करते करते तेरा वर्ष निघून गेला.
<laughs> बघा कसं संपले, कसे गेले तेरा वर्ष कळलेच नाही, समजलंच नाही तेरा वर्ष कसं गेलं, है ना हो?
मग हम्म, असंच भांडत भांडत गेला का.
मग मग काय, अशाच पुढचे पण अजून तेरा वर्ष जातील. मी काठी घेऊन येणार. ह्यांचं काय चाललंय बघा, अजून अजून संपत नाही यांचं खाण्याचं. हम्म. संपतोय का?
पिझ्झा डो ते फ्लफी बनायला पाहिजे, असं फुटला पाहिजे बरोबर.
जास्त वेळ ठेवलं नाही ना त्याच्यामुळे. चला टाटा बाय बाय.